नमस्कार, Gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. अरे वा, आज दुधी भोपळ्याची भाजी केली असं म्हणत घरातील सदस्य भोपळ्याची भाजी फस्त करतात किंवा डब्याला जरी दुधी भोपळ्याची भाजी दिली असेल तरी सर्व डबा फस्त होऊन येतो. असं कधी तुमच्या घरी होतं का? नाही ना. दुधी भोपळ्याची भाजी म्हटले की बहुतेक जण नाकं मुरडतात, परंतु आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे जर तुम्ही ही भाजी केली ना तर घरातील मोठे सदस्य काय, छोटी मुलं सुद्धा ही भाजी अगदी आवडीनं खातील. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. चमचमीत, स्वादिष्ट आणि पौष्टिक दुधी भोपळ्याची भाजी. दुधी भोपळ्याची भाजी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक लांबट आकाराचा हिरवागार दुधी भोपळा घ्यायचा आहे. मार्केटमधून भोपळा आणल्यानंतर आपल्याला तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि कोरड्या कापडानं पुसून घ्यायचा आहे. आणि भोपळ्याचा देठाकडील आणि खालील एक एक इंचाचा भाग आपल्याला अशा पद्धतीनं काढून टाकायचा आहे. आणि आता भोपळा आपल्याला अगदी मध्यावर कट करून घ्यायचा आहे, म्हणजे आपण फक्त निम्माच भोपळा वापरणार आहोत. हा संपूर्ण भोपळा अर्धा किलो, आपण फक्त पावच किलो भोपळ्याचा वापर करणार आहोत. आणि आता आपल्याला या भोपळ्याची साल काढून घ्यायची आहे. साल काढून घेतल्यानंतर आपल्याला भोपळ्याच्या चौकोनी आकाराच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. फोडी आपल्याला खूप बारीक बारीक करायच्या नाहीत आणि खूप मोठ्याही ठेवायच्या नाहीत, मध्यम आकाराच्या फोडी आपल्याला ठेवायच्या आहेत. भोपळ्याच्या फोडींचा आकार शिजल्यानंतर कमी होणार आहे म्हणून आपल्याला आत्ताच फोडी खूप लहान करायच्या नाहीयेत. दुधी भोपळ्यामध्ये लोह, फॉस्फरस, कॅल्शियम, प्रथिनं, जीवनसत्व तर असतातच, शिवाय दुधी भोपळा पित्तशमक व कफनाशकही असतो. आणि दुधी भोपळ्यामध्ये लो कॅलरीज असल्यानं तो हृदयरोगांसाठी तर वरदानच आहे, आपल्या सगळ्यांना ठाऊकच आहे. हे पहा, आपल्या दुधी भोपळ्याच्या फोडी करून झालेल्या आहेत. आता त्या काळ्या पडू नयेत म्हणून आपल्याला पाण्यामध्ये ठेवून द्यायच्यात. आणि ही दुधी भोपळ्याची भाजी आपल्याला आणखीन पौष्टिक करण्यासाठी आणि मुख्य म्हणजे स्वादिष्ट करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक वाटी भिजवलेली हरभरा डाळ घ्यायची. ही डाळ मी रात्रभर पाण्यामध्ये स्वच्छ धुवून भिजत ठेवली होती. आता ती अगदी व्यवस्थित भिजली. हे पहा, तिचे लगेचच 2 तुकडे होत आहेत. या व्यतिरिक्त ही भाजी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला कांदा आणि एक वाटी बारीक चिरलेला लाल बुंदन टोमॅटोही लागणार आहे. म्हणजे ही भाजी करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला पाव किलो दुधी भोपळा, एक वाटी भिजवलेली हरभऱ्याची डाळ, एक वाटी बारीक चिरलेला कांदा आणि एक वाटी बारीक चिरलेला लाल बुंद टोमॅटो लागणार आहे. आता आपण प्रत्यक्ष भाजी तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा, मी भाजीचा कुकर गॅसवर गरम करण्यासाठी ठेवला आहे. कुकर गरम झाल्यावर यामध्ये आपल्याला भोपळ्याच्या फोडी, भिजवलेली हरभऱ्याची डाळ, अर्धा टीस्पून हळद आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि आता आपल्याला फक्त भोपळा आणि डाळ भिजेल इतपतच पाणी यामध्ये घालायचं आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित चमच्याच्या साहाय्यानं ढवळून घ्यायचे आणि या कुकरच्या आपल्याला मोठ्या आचेवर 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. हरभरा डाळ व्यवस्थित भिजली असेल तर 3 शिट्ट्यांमध्ये अगदी व्यवस्थित शिजते, परंतु कमी भिजली असेल तर मग मध्यम आचेवर तुम्ही 3 शिट्ट्या करून घेऊ शकता.
हे पहा, आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकरची पूर्णपणे वाफसुद्धा गेली आहे. आता आपण कुकरचं झाकण उघडूया. पाहताय ना आपला भोपळा किती व्यवस्थित शिजला आहे. भोपळा तर शिजणारच होता, पण डाळसुद्धा पहा किती व्यवस्थित शिजली आहे. आता गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि त्यामध्ये 2 टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी आणि मोहरी तडतडू लागली की त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे. 10-12 कढीपत्त्याची पानं आणि 1 टीस्पून लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा यामध्ये घालायचा आहे. लसूण आणि मिरची ठेचून घेतल्यामुळे या भाजीला चव खूप छान येते. सर्व जिन्नस मंद आचेवर चमच्याच्या साहाय्यानं 1 मिनिटभर हलवून घ्यायचे, त्यामुळे लसणाचा कच्चा वास निघून जाईल. यानंतर यामध्ये आपल्याला पाव टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग घालायचा आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि मध्यम आचेवर हा कांदा आपल्याला रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा आहे. अगदी 3-4 मिनिटांमध्येच कांदा परतून होतो. हे पहा, आपल्या कांद्यानं रंग बदलायला सुरुवात केली आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला लालबुंद टोमॅटो घालायचा आहे आणि तो सुद्धा कांद्याबरोबर 5 मिनिटं परतून घ्यायचा आहे. म्हणजे टोमॅटो आपल्याला अर्धवट शिजून घ्यायचा आहे, पूर्णपणे त्याचा गाळ होऊ द्यायचा नाही आहे. हे पहा, आपला टोमॅटो आता शिजत आलेला आहे. आता यामध्ये 1 टीस्पून धने पावडर, अर्धा टीस्पून जिरे पावडर, अर्धा टीस्पून तिखट लाल मिरची पावडर, अर्धा टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून आपला घरचा मसाला आणि 1 टीस्पून गोडा मसाला घालायचा आहे. आपले पावडर मसाले आणि मसाले अगोदरच भाजलेले असतात, त्यामुळे कांदा टोमॅटोबरोबर आपल्याला हे फक्त अर्धा मिनिटच परतून घ्यायचे. शक्यतो कांदा आणि टोमॅटोमुळे मसाल्याला पाणी सुटलेलं असतं, तरीसुद्धा परतताना मसाला कढईला चिकटते असं तुम्हाला वाटत असेल तर त्यामध्ये 2 टीस्पून पाणी घाला आणि मग परता, म्हणजे मसाला कढईला चिकटणार नाही. हे पहा, आपला सर्व मसाला अगदी व्यवस्थित परतून झालेला आहे. मसाल्यानं तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. आता कुकरमध्ये शिजवून घेतलेला हिरवा दुधी भोपळा आणि हरभरा डाळ यांचं मिश्रण यामध्ये घालूया आणि मोठ्या आचेवर हे मिश्रण एकसारखं 2च मिनिटं परतून घेऊया. भिजवलेल्या हरभरा डाळीमध्ये फायबर असतं, जे कोलेस्ट्रॉल तर कमी करतंच, शिवाय हरभरा डाळीच्या सेवनानं दीर्घकाळ पोट भरलेलं राहतं, त्यामुळे मध्ये आधी आपण काही खात नाही, त्यामुळे आपोआपच आपलं वजन नियंत्रणात राहतं. म्हणजे तुम्हीच पहा ना, आपली ही दुधी भोपळा आणि हरभरा डाळीची भाजी किती पौष्टिक येते आणि आपण ज्या पद्धतीनं ती केली आहे त्यामुळे ती स्वादिष्ट तर होणारच आहे. सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आता यामध्ये बारीक चिरलेला 1 टेबलस्पून गूळ घालायचा आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला गुळाचा वापर करायचा नसेल तर तुम्ही तो स्किप करू शकता, म्हणजे नाही वापरला तरी सुद्धा चालणार आहे. परंतु आमच्या इकडे पुण्यामध्ये रोजच्या भाजीमध्ये चिंच, गूळ आणि गोडा मसाला यांचा वापर हमखास केला जातो. आता यावर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर या भाजीला आपल्याला फक्त 5 मिनिटं दरदरून एक वाफ काढायची आहे. आता आपल्याला भाजी शिजवायची नाही आहे, आपण सर्व भाजी आधीच कुकरमध्ये शिजवून घेतलेली आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पाहताय ना आपल्या भाजीला रंग किती सुरेख आला आहे ते. या भाजीमध्ये आपण तेलाचा वापर अगदी कमी केला आहे, त्यामुळे याला तर्री वगैरे तर येतच नाही. भाजी व्यवस्थित चमच्याच्या साहाय्यानं हलवून घ्यायची आणि आता यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे.
आणि कोथिंबीरसुद्धा चमच्याच्या साहाय्यानं भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. आपण कुकरमध्ये भोपळा आणि डाळ शिजवताना जेवढं पाणी घातलं होतं ना तेवढ्याच पाण्याचा वापर केला, अतिरिक्त पाणी आपण यामध्ये घातलेलं नाही आहे.
आता फोडणी पात्रामध्ये तेल गरम करायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये एक बारीक चिरलेली सुकी लाल बेडगी मिरची, पाव टीस्पून लसूण पावडर आणि 1 टीस्पून कसुरी मेथी घालायची आहे.
फोडणी चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित हलवून घ्यायची आणि ही गरमागरम फोडणी आपण गरमागरम भाजीवर घालायची आणि भाजीवर लगेचच झाकण ठेवायचं आहे आणि हे झाकण 5 मिनिटं काढायचं नाही आहे.
अशा प्रकारे वरून फोडणी घातल्यानं आपल्या भाजीची लज्जत आणखीन वाढते.
तुम्ही फोडणी नाही घातली तरीसुद्धा आपल्या भाजीच्या चवीमध्ये काहीच फरक पडणार नाही, ती तितकीच लज्जतदार होणार आहे. फक्त हॉटेलसारखी चव येण्यासाठी आपण कसुरी मेथीचा वापर करतो इतकंच.
5 मिनिटांनी झाकण काढल्यानंतर आपल्याला ही फोडणी भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर पेरायची आहे आणि तयार झालेली पौष्टिक स्वादिष्ट भाजी आपण एका सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायची आहे.
किती रंगतदार मस्त दिसते ना ही भाजी, अगदी हॉटेलमधल्या एखाद्या पंजाबी भाजीसारखी. कुणी म्हणेल का याला ही हिरव्या भोपळ्याची भाजी येते.
तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं चवदार, चविष्ट, चमचमीत आणि पौष्टिक दुधी भोपळा व हरभरा डाळीची भाजी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.